काय मग या सुभेदारांना तुम्ही ओळखलं का? हा पुतळा तुम्ही नेहमीच बघता, अगदी बरोबर ओळखलात. आज आपण आलेलो आहोत मुकाई चौकामध्ये आणि इथून फक्त एक किलोमीटरच्या डिस्टन्स वरती लोकेट करतो आजचा आपला सेमी फर्निश असा two B H K flat. बघायचा आहे मग हा प्रोजेक्ट? चला तर मग बघूया. हा आहे तुमचा semi furnished two B H K flat. इथे तुम्हाला एंट्री पासूनच बऱ्याच गोष्टी बघायला मिळणार आहेत, जसे की या वुडन लॅमिनेटेड डोर वरती हा डिजिटल डोर लॉक आणि ही ब्युटिफुल अशी एंट्रन्स लॉबी. आणि या लक्झरियस अँड ह्युमंगस लिव्हिंग एरियामध्ये तुम्हाला मिळणार आहे ही फॉल सिलिंग, ती सुद्धा ऍज it is. त्याच सोबत इथे तुम्हाला मिळणार आहे टू बाय फोरच्या ग्लेज विट्रिफाईड मार्बल फिनिशच्या टाइल्स. त्यामुळे इथे तुम्हाला अजूनच जास्त प्रीमियम लुक बघायला मिळतो. हा लिव्हिंग एरिया किती जास्त ह्यूज आहे याचा अंदाज तुम्हाला हा एट सीटर सोफा बघून लागलाच असेल. या बाजूला आहे या लिव्हिंग एरियाची अटॅच्ड अँड कवर्ड बाल्कनी. पण बाल्कनी दाखवायच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथे तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे आणि ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी दाखवणार आहे. पण त्या अगोदर आपण बघूया हा लिव्हिंग एरिया आणि किचनशी सुद्धा कनेक्टेड असलेला डायनिंग एरिया. इथे तुम्ही six seater dining table design करू शकता, तोही अगदी कम्फर्टेबली. आणि या बाजूला आहे तुमचं फुल्ली मॉड्युलर असं किचन, जे तुम्हाला ऍज it is मिळणार आहे. इथे तुम्हाला या मॉड्युलर किचन ट्रॉलीज दिलेल्या आहेत, सोबतच हे जे शेल्फ दिसत आहेत तुम्हाला, हे शेल्फ सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आणि सोबतच मिळणार आहे हा एल शेपचा इंजिनियर्ड ग्रेनाइट स्टोन पासून क्रिएट केलेला ग्रे कलरचा kitchen platform with this sink and single tap. माझ्या अपोजिट बाजूला असणार आहे तुमची ड्राय बाल्कनी, जिथे तुम्हाला आणखी एक प्लॅटफॉर्म बघायला मिळतो, ज्यावरती युटेन्सिल वॉशसाठी तुम्हाला एक सेपरेट सिंक दिलं जातं विथ सिंगल टॅप आणि वॉशिंग मशीन साठी सुद्धा प्रोव्हिजन दिलं जाणार आहे. या संपूर्ण फ्लॅटमध्ये तुम्हाला ब्लॅक कलरचे स्विचेस मिळणार आहेत, जेणेकरून तुमचं घर अगदी प्रीमियम दिसलं पाहिजे. या बाजूला असणार आहे तुमचा कॉमन वॉश बेसिन एरिया, जिथे तुम्हाला खालच्या बाजूला हा स्टोरेज स्पेस दिला जातोय. आणि हे आहे तुमचं कॉमन वॉशरूम, जिथे तुम्हाला specially ceiling mounted rain shower मिळणार आहे, जे आजकाल कुठेच बघायला मिळत नाही. या वॉशरूम मध्ये तुम्हाला ग्रोहेच्या सीपी फिटिंग्स बघायला मिळतात आणि अमेरिकन स्टँडर्डच्या सॅनिटरी फिटिंग्स. किती सुंदर आहे. या बाजूला असणार आहे तुमच्या मुलांची किड्स बेडरूम. आता इथे सुद्धा तुम्हाला तुमच्या मुलांच्या स्टोरेजसाठी एवढा मोठा वॉर्डरोब डिझाईन करता येणार आहे आणि हा क्यूटसा बेड सुद्धा.
आजकालच्या आधुनिक युगामध्ये मुलांसाठी कम्प्युटर किंवा स्टडी टेबलसाठी हा कॉर्नर स्पेस अगदी योग्य असणार आहे. सोबतच या मोठ्या अशा विंडो मधून तुमच्या मुलांना फ्रेश हवा आणि सनलाईट सुद्धा मिळणार आहे. ही विंडो खालच्या बाजूने क्लोज असणार आहे सेफ्टी पर्पजसाठी आणि वरच्या बाजूने हाफ साइड ओपन करता येणार आहे. किती सुंदर ना? आणि या बेडरूमच्या अगदी बाजूलाच तुम्हाला मिळणार आहे तुमची माझी सगळ्यांची फेवरेट अशी तुम्हाला बघायला हवी हवीशी वाटणारी मास्टर बेडरूम. ही बेडरूम जरा जास्त स्पेशल आहे, कारण इथे तुम्हाला एक एवढी मोठी बाल्कनी मिळणार आहे जेवढी की तुम्ही कुठल्याच आतापर्यंतच्या बेडरूम मध्ये बघितली नसेल. पण त्या अगोदर बघूया हे अटॅच्ड वॉशरूम. हे तुम्हाला एक वेगळ्या शेड मध्ये मिळणार आहे. इथेही तुम्हाला प्रीमियम ब्रँड फिटिंग्स बघायला मिळतात. आणि हा वॉर्डरोब बघितला, तुम्हीही अशाच प्रकारे हा वॉर्डरोब डिझाईन करू शकता जो तुमच्या डोरच्या मागे हाईड होईल. आणि हा बेड सुद्धा बघा की तो किती मोठा डिझाईन केला गेलेला आहे. आणि याच तर बाजूला आहे तुमची ह्यूज अशी बाल्कनी. वाव, खरंच किती जास्त मोठी बाल्कनी आहे ना. तुम्ही बघू शकता की मी इथे आरामात वॉक करतोय. मला असं वाटतंय की त्या बेडरूमच्या हाफ साइड तर ही बाल्कनीच असेल, कारण खरंच तेवढी मोठी आहे. इथे तुम्हाला थ्री साइड ग्लास फसाड्स मिळणार आहेत, बाल्कनी कवर्ड असणार आहे, सोबतच वुडन टेक्स्चर टाईल सुद्धा. आता एवढी स्पेशियस आणि स्पेसिफाईड बाल्कनी जर तुम्हाला मिळत असेल तर कसलं भारी. सोबतच या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ऑल अम्युनिटीज बघायला मिळतात. ऑल अम्युनिटीज म्हणजे काय, तर swimming pool, gym, club house सारख्या लक्झरियस अम्युनिटीज. अजून काय पाहिजे? काय मग कसा वाटला हा two B H K flat? आवडलाय ना? मला माहिती आहे की तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तुम्हाला बाल्कनीमध्ये नेमकं कुठलं सरप्राईज दाखवणार आहे, पण त्या अगोदर हे तुमच्यासाठी आणखी एक सरप्राईज आहे की इथे तुम्हाला three B H K flat सुद्धा अवेलेबल आहेत. आणि two B H K flat मध्ये इथे वॉल येईल, पण थ्री बी एच के मध्ये इथे मिळणार आहे तुमची पॅरेंट्स बेडरूम किंवा गेस्ट बेडरूम. हा जो two B H K flat बघितला याचा कार्पेट एरिया आहे सातशे पंच्याण्णव स्क्वेअर फीट आणि थ्री बी एच के फ्लॅटचा असणार आहे एक हजार सत्तर स्क्वेअर फीट. म्हणजे फार मोठे मोठे फ्लॅट्स आहेत. अरे वा, एवढी मोठी पॅरेंट्स बेडरूम. या बेडरूमला तुम्ही खरं बघायला गेलं तर सेकंड मास्टर बेडरूम म्हणून डिफाईन करू शकता, कारण इथे तुम्हाला या वॉल एवढ्या साईजचा वॉर्डरोब डिझाईन केलेला दिसत असेल. तुम्ही सुद्धा असाच डिझाईन करू शकता. आता एवढा मोठा वॉर्डरोब डिझाईन केलाय तरी सुद्धा कसलंच डिस्टर्बन्स नाही किंवा स्पेस कमी झालेला नाही, कारण हा वॉर्डरोब तुमच्या डोरच्या मागच्या बाजूला येऊन जाईल. आणि बेड सुद्धा किती जास्त मोठा डिझाईन केलेला आहे. आणि या बाजूला आहे तुमचं अटॅच्ड प्रीमियम वॉशरूम. इथे तुम्हाला वॉशरूम मध्ये मिळणार आहे टच सेन्सर लाईट वाले मिरर्स आणि या बाजूला आहे तुमची अटॅच्ड अँड कवर्ड बाल्कनी.
इथे तुम्हाला मिळणार आहेत हे टफन ग्लासचे sliding doors with mosquito mesh, balcony covered असणार आहे, वुडन टेक्स्चर टाईल सुद्धा आणि सेफ्टी पर्पज साठी हे ग्लास फसाड सुद्धा. कसली भारी आहे ना ही बाल्कनी. अँड सरप्राईज, ही आहे तुमची एल शेप मध्ये असलेली तुमच्या लिव्हिंग एरिया सोबत सुद्धा आणि तुमच्या गेस्ट बेडरूम म्हणजेच पॅरेंट्स बेडरूम सोबत सुद्धा कनेक्टेड असलेली एल शेप बाल्कनी. आतापर्यंत आपण किचन किंवा लिव्हिंग एरिया एल शेप मध्ये आणि कनेक्टेड बघितला असेल, पण बाल्कनी कधी बघितलीये? ती सुद्धा एवढी जास्त मोठी. आता एवढ्या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला इथे साईट व्हिजिटला यायची इच्छा झाली असेल, हा फ्लॅट बघायचा असेल, त्यासाठीच तर आम्ही तुम्हाला कॅब फॅसिलिटी फ्री देतोय. आणि काही कारणास्तव जर तुम्हाला यायला जमत नसेल, तुम्ही बिझी असाल, तर आमचे प्रॉपर्टी एक्सपर्ट्स तुम्हाला तुमच्या घरी येऊन या फ्लॅटबद्दल संपूर्ण माहिती देतील. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा WhatsApp करू शकता. भेटूया अशाच एका नवीन प्रॉपर्टी आणि फ्लॅट सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.